News Time तुम्हा सर्वांचं स्वागत. देहुरोड शहराची जुनी ओळख असलेले सेंट्रल हॉटेल प्रशासनाकडून जमीनदोस्त. देहुरोड शहराचे प्रवेशद्वार असलेल्या सेंट्रल चौकाची ओळख असलेले सत्तर वर्षांहून अधिक काळापूर्वीचे सेंट्रल हॉटेल कॅन्टोन्मेंट बोर्डाने जमीनदोस्त केले आहे. पुणे जिल्हा न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निकालानंतर प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली. सेंट्रल चौकात असलेली सात व्यावसायिक दुकाने धोकादायक स्थितीत तसेच जी एल आर क्रमांक अडुसष्ट वर आहे, जो भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या मालकीच्या बी चार जमिनी म्हणून वर्गीकृत असल्याने ती निकसित करण्यात यावी या बाबत बोर्डाकडून संबंधित व्यावसायिकांना नोटीस बजावण्यात आली होती. प्रशासनाकडून होणारी कारवाई थांबवावी यासाठी व्यावसायिकांनी पुणे न्यायालयात धाव घेतली, परंतु दीर्घकाळ चाललेल्या या संदर्भातील सुनावणीनंतर न्यायालयाने संबंधित वास्तू निकसित करण्याचे आदेश दिले. त्यामुळे व्यावसायिकांनी आपली दुकाने तात्काळ खाली करून प्रशासनाच्या स्वाधीन करण्याबाबतच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. त्यास व्यावसायिकांनी समर्थता दाखवत मजुरांच्या मदतीने संबंधित सात दुकाने खाली केले. दरम्यान कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाकडून दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी सर्व दुकाने सील करण्यात आले होते, परंतु एका रात्रीत अशा काही घडामोडी घडल्या की दुसऱ्या दिवशी कॅन्टोन्मेंट बोर्डाचा भला मोठा लवाजमा तीन जेसीबी मशीन घेऊन भर पावसात कारवाई करण्यासाठी सेंट्रल चौक या ठिकाणी दाखल झाला. तसेच तीन तासात भर पावसामध्ये सर्व सातही दुकाने जमीनदोस्त करण्यात आले. या कारवाईमध्ये व्यावसायिकांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे, तर जवळपास शंभर मजुरांचे रोजगार गेले आहे. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने व्यावसायिक हळहळ व्यक्त करत आहे, तर कामगारांसमोर उपासमारीचे संकट उभे राहिले आहे. परंतु देहुरोड शहरात अशा अनेक मालमत्ता निकसित करण्याचे आदेश असताना केवळ सेंट्रल चौकात का कारवाई करण्यात आली, असा सवाल भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र शेलार यांनी उपस्थित केला आहे.
पहिली गोष्ट तर मी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सी ओ असेल, प्रशासक असेल, यांचा मी जाहीर निषेध करतो. देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये जवळपास डिमॉलिशन ऑर्डर असणारे ऐंशी ते नव्वद ऑर्डरी अशा देहुरोड एरियामध्ये आहे, बाजारपेठेमध्ये आहे. त्यांना त्यांची कारवाई न करता सेंटरमध्ये जवळजवळ नऊ ते दहा दुकानं म्हणजे शंभर दीडशे लोकांचा रोजगार त्यांना भेटत होता. असं काय आलं की आम्हाला नोटीस न भेटता ही कारवाई यांनी का केली आणि आम्ही यांना रिक्वेस्ट करून बी हे का थांबले नाही आणि सील करून लगेच दुसऱ्याशी पाडायची जी कारवाई केली, त्याच्यामुळं तोंड बघून कामं होतात का काय अशी शंका मला निष्पन्न झालेली आहे. त्यामुळे मी ह्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मध्ये चाललेला भ्रष्ट कारभार आता कारवाई करत असताना जे डिमॉलिशनचं पाडायचं होतं त्याच्या बाजूला गरिबांच्या टपऱ्या होत्या, त्याची ऑर्डर नसताना बी त्यांच्यावरती हातोडा टाकून तिथं हे करून घेतलं. आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाने जे आता बस स्टॉप जे बांधून घेतलेले आहे त्या बस स्टॉपाच्या बाजूला एकशे तीस स्क्वेअर फुटाची जी जागा आहे त्याच्या बाजूला जे वाढीव बांधकाम आहे मग ते का नाही पाडलं आणि गरिबांच्या टपऱ्यावरतीच का पाडलं? आमचं पाडलं तर पाडलं, त्याची आम्हाला नोटीस अंधारात ठेवून आम्हाला न कल्पना देता ही कारवाई केलेली आहे. त्यामुळे मी कॅन्टोन्मेंट बोर्डाचा निषेध करतो.
या कारवाईबाबत देहुरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कार्यकारी अधिकारी यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कार्यालयाला भेट दिली असता त्यांच्याशी संवाद होऊ शकलेला नाही.